येळकोट येळकोट.
म्हणा परत. जय मल्हार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ तुम्हाला 28 डिसेंबर गुरुवारचा आलेला आहे. मोठा महादेवाचं दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही पुढे चाललो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर अष्टविनायकमधले एक गणपती बाप्पा ते कोणते, संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आम्ही आता पोहोचलोय मोरगावच्या मयुरेश्वराला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तोरण बघ ना किती सुंदर आहे, है ना? कवड्यांचं नाही दिसत आहे इथं. छान आहे पण.
हे बाहुली.
आपण जाताना घेऊ, जाताना अंशू. हा, सगळं घ्यायचंय, चाल. हे घ्यायचंय, ते घ्यायचंय, सर्व घ्यायचंय.
ते घ्यायचं. आणि हा गणपती बाप्पा.
इथं शाळेतील मुलांची सहल पण आलेली आहे बाप्पाच्या दर्शनासाठी, म्हणून बरीच गर्दी दिसते. आता वरती दगडी पायऱ्या आहे जाण्यासाठी, तर जास्त काही उंचावरती मंदिर नाही आहे, पण खूप भव्य असं हे गणपती बाप्पाचं मंदिर आणि आतमध्ये खूप मोठं दगडी कासव आहे आणि आजूबाजूचा परिसर पण बघा, एकदम छान असं मस्त वातावरण होतं. इव्हिनिंगचीच वेळ झालेली होती, ऊन काही नव्हतं. सागर अंशू मस्तपैकी बसले होते तिथे. आणि आतमध्ये आल्यानंतर आहे ना गणपती बाप्पाचं मंदिर बघितलं तुम्ही, मस्त दुर्वाची जोडी, गुलाबाचं लाल फूल आणि नारळ घेतला मी. इथे नारळ काही फोडू देती नाही, फक्त देवाला लावतात आणि पुन्हा आपल्याकडे देतात. तर चला आता बारीमध्ये उभं राहायचं आहे, तर बारीमध्ये प्रत्येक ठिकाणी उभं राहावंच लागतं. अर्धा पाऊण तास जातो बारीमध्ये. अंशू मस्त सर्वांना बाय बाय करते. अंशूकडे कॅमेरा केला की लगेच ती बोलते आणि बाय बाय करते. आता तिला पण सवय झालेली आहे. आणि आमचा शिवदादा काहीच बोलत नाही. तर चला आता बारीमध्ये उभं राहू आणि छानपैकी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. तर पहिले पण आहे ना आम्ही अष्टविनायक केलेलं आहे. तर अष्टविनायक मधले गणपतींना स्वयंभू प्रकट झालेले आहे आणि प्रत्येक गणपती बाप्पांमागे ना काहीतरी कथा, काहीतरी आहे रहस्य. तर या ठिकाणी मी पहिले पण आलेली आहे, कारण जेव्हा सागर आणि अर्चनाचं लग्न झालं ना तेव्हा आईने स्वतः गाडी केलेली होती तेव्हाही पण. तेव्हा माझ्या बाकीच्या बहिणी, मावशी त्या सर्वजण आलेल्या होत्या. माझे बाकीचे दाजी, पूजाचे पप्पा, आम्ही सर्वजण आलो होतो आणि तेव्हा आमचं अष्टविनायक झालेलं होतं. पण त्याला आता बरेच वर्ष झाले.
6-7 वर्ष झाले. त्यानंतर मी आज इथे आली आहे दुसऱ्यांदा. आणि इथे ना खाली जेवण पण खूप छान भेटतं, पण ते सकाळी असतं वाटतं. बाजरीची भाकरी, आमटी, भात असं काही जेवण असतं. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तर जेवणं केली होती आम्ही. आणि हा बाहेरचा परिसर मंदिराच्या, तर बाहेर जाण्याचा हा गेट आहे. आणि इथेच दगडी दीपस्तंभ आहे खूप मोठा आणि बाजूला पण छोटी छोटी मंदिर आहे, तर तिथे पण देव आहे त्यामध्ये. तर चला आता गाभारा दाखवते तुम्हाला. गाभाराच्या बाहेर आहे ना मोठा हॉल आहे आणि गणपती बाप्पा बघा इथून कॅमेऱ्यात जास्त काही शूट करता नाही आलं, पण छान असं मस्त गणपती बाप्पांचं आमचं दर्शन झालं आणि तिथेच आम्हाला मोदकाचा प्रसादही भेटला आम्हाला सर्वांना. अंशू बघा कशी खाते मोदक, आणि मलाही दिला होता, अर्चनालाही दिला होता गणपती बाप्पाचा प्रसाद. आमचं सर्वांचं दर्शन झालं, थोडेफार फोटो वगैरे काढले आम्ही तिथे आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर खूप इथे छान छान मस्त शॉप होती. शॉपमध्ये खूप छान छान वस्तू होत्या. हार तर मला खूप आवडले होते आणि घरी मला गणपती बाप्पांसाठी एक हार घ्यायचा होता. इथे पिवळा आणि रेड कलरमध्ये दिसतो ना, तर ते दोन्ही आवडले होते मला, पण मी तो रेडवाला घेतलेला आहे कारण मला तोच आवडला. आणि 150-150 रुपयाला होते हे छोटे छोटे हार, मोठे जरा महाग होते. तर एक हार इथून मी घेतला, कारण म्हटलं चला गणपती बाप्पांच्या दर्शनाला आलोय तर इथून आपण काहीतरी घेऊ.
तू या बाई इकडं फोटो काढू आपण तुझा.
आशू तुला बसायचं होतं ना?
इकडे बघ पिल्लू. इकडं बघ आता.
आशू बस ना.
इकडं बस. घाबरू नको ना.
आशू अगं बस ना.
थांब.
ते बघ दादा कसा बसला.
इकडं बघ रे. इकडे बघ.
घोड्यावर बसला आमचा शिव.
मजा वाटली का रे?
आशू अगं काहीच करीत नाही घोडा, बस ना.
नाही.
मगाशी म्हणत होती मला घोड्यावर बसायचं आणि आता घाबरू राहिली अंशू. बापरे मला भीती वाटते. गणपती बाप्पांचं दर्शन केलं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय. पुढे जाऊन पण खूप छान मस्त बघण्यासारखं आहे. आम्ही सर्वजण आता कुठे चाललोय तुम्हाला अंदाज आलेलाच असेल, तर आपण चाललो आहोत कढी पठाणला, म्हणजे खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी जेजुरीमध्ये. आणि या ठिकाणी आता आम्ही गाडी पार्किंगला लावली आहे. जेजुरीचे खंडेराव महाराज म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत. तर आमच्या देवघरामध्ये पण खंडेराव महाराजांचा टाक आहे. घरामध्ये जर शुभ कार्य निघालं ना तर पहिलं जागरण गोंधळ हे करावंच लागतं आणि ही ड्युटी आहे जी तुम्ही माझ्या देवघरामध्ये कायम बघतात. आणि इथे 1.25 पावशेर खोबरं आणि त्यामध्ये हळद असते, ती इथं घ्यावी लागते खंडेराव महाराजांना वाहण्यासाठी.
बऱ्याच जणांना माहीत असेल खंडेराव महाराजांना दोन बायका, म्हाळसाई आणि भानाई. म्हाळसाई आधीची आणि भानाई नंतरची. तर वरती मंदिरामध्ये खंडेराव महाराजांसोबत म्हाळसाई आहे आणि खाली भानाई आहे. तर खाली एक मंदिर आहे छोटंसं, तिथं भानाई आहे. तर दोन बायका आहे खंडेराव महाराजांना, पण ते शिवपार्वतीचंच रूप आहे. दोन्ही पण बायका पार्वतीचंच रूप आहे आणि खंडेराव महाराज महादेवांचं रूप आहे.
आमच्या अंशुपा कशी चालते पटापट.
घोडा बाय, घोडा बाय ना घोडा.
अंशु घोडा बघ.
ती घाबरली त्याला.
बसा बसा, दमका, हळूहळू या. थकले का?
नाही ग, वाट बघतोय तुमची.
आमचे वाट बघताय.
ते मागेच आहे का अजून?
हा, आजी बाबा येऊ राहिले, येत आहे हळूहळू.
दमलेस काय?
नाही, एकदम आरामशीर हळूहळू चाललीये. तुम्ही थकले म्हणून बसले.
नाही ग, तुमची वाट बघत होतो आम्ही.
अजून खूप चढायचं आहे, खूप साऱ्या पायऱ्या आहे वरती. खंडेराव महाराजांच्या दर्शनाला चाललोय आता आम्ही. काय ग अंशू?
इकडे ना चढ नाही जास्त.
आली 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 आली. तू तर माझ्या आधी पळाली. हा,
वर खाली यायला लय अवघड आहे.
अवघड आहे.
हा, पायाला थोडे टेकवायला लागल.
अंशू तिथं उभी राहायचंय फोटो काढायला.
मी
जाय दोघं पण जा.
मी या वापशी.
अंशू फोटो काढायचंय, वाघ पाय तिथं उभं राह, असं नाही बसू. जाय उभे राह दादा जवळ. श्रुतीला घे.
चल, ये काय नाही करू या बाई. काय कर?
किती हळूहळू चालली अंशू, जशी पडणार आहे. हा, दोन्ही वाघांच्या मध्ये या, इथं या, जवळ या, इकडं इकडं, दोन्ही वाघांच्या मध्ये ये. <laughs> चल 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 चल, जवळ आलाय आता मंदिर. चला.
पप्पा
आजी बाबा बाय आपले
चला पप्पा वर. आजी बाबा.
कुठे आहे आजी बाबा? अजून नाही आले. आले का?
खाली येईल.
बाबा आले, आजी काय दिसत नाहीये. आलो आता आम्ही मंदिराजवळ. तुला काय माग बघायचंय काय माहिती.
दमली काय?
<laughs> आलं आलं मंदिर आलं.
बाबा दमले.
आम्ही आता आलोय वरती आणि सर्वकडे तुम्हाला फक्त भंडार दिसतोय, हळद दिसते. जेजुरीच्या खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी आलोय. आमच्या अंशु बघा.
मम्मी, ए मम्मी, एकदा बारी लागलं का?
इव्हिनिंगचे संध्याकाळचे 5:30 वाजलेले होते आणि आम्ही नवा गड, जेजुरीचा नवीन गड आहे ना, तिथे आलो. जुना गड पण आहे, पण जुना गड अजून पण वरती आहे. तिकडे पण स्वयंभू खंडेराव महाराज आहे.
येळकोट येळकोट.
म्हणा परत जय मल्हार.
आता आम्ही सर्वजण चाललोय बारीमध्ये उभं राहण्यासाठी, कारण बरीच गर्दी होती इथे. बारीमध्ये उभं राहायला बराच वेळ लागला आम्हाला. आणि इथेच माझ्या आईला आईच्या काकांची मुलगी बहीण भेटली आईची, तर माझी मावशी आणि सर्वजण आमच्याशी बोलत होते. अचानक इथे आमची भेट झाली. तर त्यांच्या हातामध्ये देवघरातील देव दिसत आहे तुम्हाला ताटामध्ये. जेव्हा आपल्या घरामध्ये काही शुभ कार्य असेल, जसं लग्न, त्यावेळेस आपल्याला देवघरातील जे टाक असतात ना चांदीचे, खंडेराव महाराजांचा, भैरवनाथ महाराजांचा आणि तुळजाभवानी आईचा कुलदेवीचा टाक, या सर्व देवांना इथे भेटवतात. आणि ही ड्युटी बुदली दिसते ना तुम्हाला, ही पण आपल्याला इथे येऊन चेंज करावी लागते लग्नाच्या वेळेस, त्यासाठी आणलेली असते. ही द्यायची आणि नवीन घ्यायची असं काही असतं. तर इथं माझी मावशीन ते आलेले आहे, त्यांच्या हातामध्ये ताटामध्ये देव दिसत आहे तुम्हाला आणि त्यांना पण मी शूट केलं, ते पण माझे व्हिडिओ बघतात.
बारीमध्ये पायऱ्या उतरत असताना मला इथे छोट्याशा खिडकीमधून आहे ना खंडेराव महाराजांचा हा घोडा आणि त्यावरती महाराज बसलेले, तर ते दिसलं, तर मी शूट केलं. खूप छान होतं. तर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये पण महाराजांची मूर्त आहे, पण ते काही तुम्हाला मी जास्त इथे शूट करून दाखवू शकत नाही, कारण इथे पण मोबाईल कॅमेऱ्याला बंदी होती. थोडाफार अंधार पडायला लागलेला होता. तर लांबूनच बघा, तुम्हाला चेहरा दिसत असेल महाराजांचा. आतमध्ये मंदिरामध्ये बाजूलाच दगडी घोडा पण आहे, तर इथंही दर्शन घेतलं मी. आणि गाभाऱ्यातही आमचं सर्वांचं दर्शन खूप भारी झालं, पण तिथलं काही जास्त तुम्हाला दाखवता नाही आलं मला. तर चला आता यापुढील व्हिडिओ खूप छान असणार आहे, तोही नक्की कंटिन्यू करा. हा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.